नमस्कार.
नमस्कार.
तुमचा पत्ता सांगा.
माझं नाव कल्लाप्पा भुताळे बंडगर, मुक्काम पोस्ट कंदलगाव, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर.
ओके. आपण जे बघतोय हे साधारण किती क्षेत्र आहे तुमचं मक्याचं?
मक्याचं 4.5 एकर आहे.
4.5 एकर.
हो सर.
आणि साधारण ही व्हरायटी कोणते?
हे गंगा कावेरी 500 रुपयाला पिशवी आहे.
500 रुपयेवाले?
हो, 500 रुपयाला पिशवी.
ओके. ह्याला किती पाणी झाले ते आतापर्यंत?
एक पण पाणी नाही, पावसाळ्यावर आहे.
एक पण पाणी नाही?
एक पण पाणी नाही.
आता जर मी म्हणलं तर साधारण हिला पेरून किती दिवस झाला अंदाजे?
आता आज घडीला 49 दिवस चालू आहे.
49 दिवस.
हो.
49 दिवसात एक पण पाणी नाही.
एक पण पाणी नाही.
आणि ही जी हिरवगारपणा किंवा ही एवढं क्वालिटी ही काय काय टाकले तुम्ही ह्याला?
हो. SCT वैद्यकीय, कृषी अमृत, ग्रीन गुजरात, एकरी 5-5 बॅग टाकलो.
हा. एकरी 5-5 बॅग टाकले.
आणि पेरताना एक एक बॅग एकरी पेरलं मी. नंतर एक 10-12 दिवसांनी एक जवळपास एक अर्धा फूट उंचीवर आल्यानंतर डायरेक्ट मी कृषी अमृत फेकून टाकलो वर.
कृषी अमृत टाकलं.
हो. हो.
मग आता ह्याच्या आधी तुम्ही मका केले असतील?
हो, भरपूर वेळा.
हा, तवाच्या मक्यात आणि आताच्या मक्यात काय बदल?
80% फरक आहे, 80%.
हा, पहिली मका तुम्ही केमिकलवर करायचा.
केमिकल करा साहेब, उगवले की 8 दिवसात त्याला कीड लागणार.
हा.
कीड असं लागणार ते शेंडच खतम.
हा. हा.
मला वाटतं ते खतम तर झालं झालं त्यावेळेला.
हा.
आता जे तो आम्ही SCT वैदिकवर केलंय, पेरून एक महिन्याने एक फायटर घेतले मी.
मी फक्त महिन्याने एक डिसीज फायटर घेतले, नाहीतर एक बी पवार नाही.
एक डिसीज फायटर, एक पण नाही, अजून सुद्धा नाही, तुमचं पण नाही.
बर. मग मला सांगा, ही जी तुम्ही दिलेलं पोषण आहे, ह्या पोषणामुळे तुमच्या मातीमध्ये काय बदल झाला?
हो, मातीमध्ये मऊपणा झालाय, मऊपणा आणि फुगारी आले जमीन.
हा. आणि पहिलं तुम्ही जे करायचं ते असं पिकाचं ही येत होतं का अशी जी?
दगडासारखं हे नाही साहेब, खालची पान वाळून जाणार. आता सुद्धा 49 दिवस एक पण पान वाळलेलं दाखवा मला.
आणि ह्याची जी जाडी जी आहे ताटाची, अशी जाडी होती का हो?
हो, हो नाही साहेब.
हम्म.
हे अगोदर.
आता ही जर आपण पान बघितलं, ह्या पानाची रुंदी किती आहे हो?
हो, जवळजवळ 6 इंच वर आहे.
6 इंच.
हो,
आणि लांबी रुंदी बघितली ह्याच्या शिरा वगैरे
भरपूर भरपूर भरपूर.
आता जर बघितलं आपण तर 50 दिवसाच्या मानानं एवढी ग्रोथ होती का हो इतर ह्याच्यामध्ये?
हो हो, चुकून नाही साहेब.
हम्म.
रासायनिक होणार नाही, मी लिहून देतो, बिगर पाण्यात कोणी दाखवतो.
हा, 50 दिवसात एकदा फक्त पावसावर आहे आणि पाऊस पण कमी झालाय.
हा, पावसावर आहे. बघा का सध्या तुम्हाला दिसतंय रान काय आहे का,
बघा आता जर आपण माती बघितली, बघा आता उकरून दाखवा, हे थोडं खडबडीत आहे पूर्ण, काय सुद्धा नाही, कुठं वाला नाही काय नाही, कुछ नाही.
वाळायला आल्या खाली. बघा हे बघा, हे मुळे बघा, हो का थांबा, तेवढा कशाला आहे.
मुळे
हे बघा मुळा बघा, हे
बघा मुळी
हे बघा, खडक आहे पूर्ण.
हा.
कोण काढ काय बघा मुळे, हे बघा माझं मी काढून दाखवतो बघा मुळे.
आता मला सांगा, तुमच्याकडे सगळा ड्राय भाग आहे बरोबर?
हो हो
तर तुमच्या बरोबर बी काय भागात किंवा काय शेतकऱ्यांनी पेरण्या केल्या असतील, तर त्यांच्या मकाचा काय आता परिस्थिती आहे?
हो, त्यांच्या मेक्यात आमच्या मेक्यात साहेब माझं 49 दिवस आहे, त्याने पण पेरलेत, पण त्यांचा आत्ता 30 दिवस झालं नसेल असं मका दिसतंय त्यांची.
हम्म हम्म बर, त्यांची गुडघ्यालाच आहे,
हो गुडघ्या आणखी पिवळा जरा आहे.
पिवळी झाली आहे.
हो
आणि आपले जर आपण जर बघितला तर ही जवळपास 4 एकराचा प्लॉट आहे बरोबर?
हो, 4.5 4.5
4.5 एकराचा. आणि हाईट बघायला गेलो तर सगळी समान आहे.
एक समान वाढ आहे.
एक समान आहे साहेब.
हा,
हाईट सध्या मला वाटतं की 4.5 ते 5 फूट आहे.
5 फूट.
हो,
आणि इतर केमिकलवर केलेल्या शेतकऱ्यांची किती आहे?
2.5-3 फूट.
2.5-3 फूट, 2 फुटाचा फरक.
हो हो हो, SCT वैद्यकीय चमत्कार आहे आता.
हे कशामुळे शक्य आहे? हा, मला सांगा, आता ही तुमच्या ह्याला शेंगाला पण तुम्ही वापरले, पेरलंय, म्हणजे ह्याला सुद्धा पाणी नाही.
म्हणजे फक्त पेरलं मी. हो, अजून वरनं काय टाकलं नाही. नाहीच बघा समोरच दिसतंय तुम्हाला.
हा, पण ह्याची जी काळुकी ग्रीनरी पहिली अशी असायची हो.
पाण्यात साहेब साहेब 3 पट 3 पट 3 पट.
हम्म म्हणजे पीक कोणतं जरी असलं तर पोषण देणं गरजेचं आहे.
हो, पोषण देणं गरजेचं आहे.
राम सर नेहमी म्हणतात बघा, तुम्ही व्हरायटीवर जाऊ नका, तुम्ही पोषण द्या.
हो, नाही नाही, हो,
आता तुम्ही 500ची पिशवी टाकली.
मी राम सराचं व्हिडिओ आहे बघूनच ह्याला मी 1700-1800 नाही टाकलो मका, बॅगा नाही टाकलो.
हा हा
मी साधी सिंपल आणि जुनी आहे, सगळ्यात जुनी गंगा कावेरी म्हणून ओळख आहे लोकाला.
हा हा हा
500 रुपये पिशवी आहे, लोक 1800 टाकतात.
हा
मी राम सराचं बघून मी 500 टाकलो, बघावं म्हणलो.
हा.
1800 आणि 500 काय डिमांड येणार आहे बघितलं.
काय वाटतं आता ज्यांनी 1800ची पिशवी टाकली त्यांची कशी?
त्यांचे 3 फुटच आहे रासायनिक वर,
<laughs> हा, आणि आपली 5.5 वर.
4.5 ते 5. मी काय निवळ 5 बी सांगत नाही, 4 बी सांगत नाही, 4.5 5 100% कोणी जर आलं मोजलं तर आजच्या घडीला असायलाच पाहिजे.
हम्म
जर उद्या परवा एक पाऊस पडलं, 15 दिवस अजून एक फूट वाढत.
हम्म हम्म तुमचा आपण SCT वैदिक वापरलेला प्लॉट बघितला आणि तुम्ही प्रयोग म्हणून ही एक छोटं एक 5 गुंठ्याचं जे प्लॉट आहे हा तुम्ही ह्याला SCT वैदिक, कृषी अमृत किंवा काहीच घातलं नाही, बरोबर?
हो. हो. काही बी नाही, काही बी नाही.
तर मला सांगा, ह्या दोन्हीची लागवड कधीची आहे?
एका दिवसात.
एका दिवसाची.
हो.
काय बदल केलाय दोन्हीत?
त्यात SCT वापरायला बिगर SCT काहीच नाही आला.
काहीच नाही, हा,
हा, किरकोळ रासायनिक टोपली 2 टोपली टाकल्याशी,
म्हणजे रासायनिक ह्याला वापर केलाय.
किरकोळ.
ठीक आहे, केलाय, किरकोळ केला, कसा केलाय.
हो, पण केलंय केलंय,
तर मला सांगा, ह्याच्यावर आळी बघितली तर किती आहे हो?
भरपूर आहे.
बघा, आणि ह्याचं पान जर बघितलं तर एक पान धड राहिले का हो?
आणि मोठं काय आहे? हो काय, हे बघा, हे हो, सगळं मिळून 3-4 इंच आहे.
सगळं कुरतडलं झालं.
आणि ह्याची उंची?
उंची तर 2.5 फूट आहे. तुम्हाला मगाच बोललो की मी,
हा, आता आता हे शेतकऱ्यांना खूप तुम्ही एकदम असा प्रयोग करून दाखवलाय की शेती करा, रासायनिक शेती केल्यावर काय परिणाम होतो आणि आणि SCT वैदिक शेती केल्यावर काय चमत्कार होतो.
कारण मी बोलतो ते करून दाखवतो. हो हो, SCT. हो
आता तर मला सांगा, आता ह्याची जर उंची बघितली
सगळीकडे
हो
किंवा हे जर बघितलं तर पूर्ण व्हेरिएशन आहे, बरोबर आहे?
हो हो
परत पिवळापणा झाला इथं.
म्हणजे कुठं पिवळं पडलंय, कुठं बारीक आहे, कुठं मोठं आहे, आणि आपलं ती जर बघितलं तर एक समान आहे सगळी.
हो हो.
तर हे काय आहे म्हणजे तुम्ही असं का बरं प्रयोग केला?
आम्ही केलं म्हणजे आता SCT मध्ये सगळं हे बी टाकलं ते बी टाकलं, आम्हाला रिझल्ट कसं यावं म्हणून आम्ही ते एवढं छोटं प्लॉट आहे बिगर SCT, ते आपलं SCT.
हम्म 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 म्हणजे कोणी जर शेतकरी बघा आलं तर त्यांना लक्षात येतंय बाबा ही SCTचा
हो, शेतकरी बघण्यासाठी मला 100% अनुभव घेण्यासाठी मी केलंय.
हा
शेतकरी बघाव, मी त्यांना सांगाव, हे उद्देश नाही माझी, मला फक्त रिझल्ट बघायचा आहे.
हा, म्हणजे SCT वैदिकचा रिझल्ट
हो, स्वतः ट्राय करणं गरजेचं आहे.
स्वतः ट्रायल करून बघितलं.
आता तुम्ही कांद्यात पण केलंय, आता कांदा हा कसं केलंय?
हो, कांद्यात पण सेम असंच केलंय. हो, असंच सेम. एक एकर मध्ये कांदा केले पेरले मी, त्यात 10 गुंठा SCT कृषी अमृत वैदिक टाकलं आणि ते दुसरे प्लॉट आहे ना त्याला काय वैदिक टाकलं नाही, आणि त्याला आणि ह्याला जवळजवळ 4 इंचाची फरक आहे कांद्याला आता सध्या घडीला.
हा हम्म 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 आज आता ठीक आहे, फक्त तो लहान आहे अजून खूप.
हा लहान आहे, खूप लहान आहे.
आपण त्याचा मोठा झाल्यानंतर अजून एकदा
ते सुईसारखा झाड आहे, हे डाबासारखं झाड झालं आहे.
हम्म हम्म हम्म
त्यात बी म्हणजे रोप जरी असेल त्यात बी फरक जाणवतो लगेच.
फरक लगेच.
जाणवतंय.
हो
धन्यवाद. तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांसाठी एकदम त्यांना जे ट्रायल करून अनुभव घेण्यापेक्षा आणि नुकसान होण्यापेक्षा तर तुम्ही 10 गुंठ्याला फक्त रासायनिक वापरलंय आणि 4 एकराला SCT वैदिक वापरलेला आहे.
हो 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 हो
तर इथंच तुम्ही रस्त्याच्या कडेचा प्लॉट तुम्ही रासायनिक केलाय की जेणेकरून लोकांना कळावं ही का बिघडलंय आणि तो का चांगला आहे ती.
होय हो हो
ओके, धन्यवाद सर.
हो.